लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार Sangram Jagtap यांच्या प्रचारार्थ काल विधान परिषदेचे आमदार अरुणकाका Jagtap यांनी तालुक्यातील डोणगाव, अरणगाव, पाटोदा या ठिकाणी सभा घेतल्या. त्यानंतर जामखेड येथे शहरातील विविध भागातून भव्य रॅली काढण्यात आली. यानंतर जामखेड येथील महावीर भवन येथे आयोजित कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आमदार Jagtap बोलत होते. यावेळी विशेष करून उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनकाका काशीद यांनी राष्ट्रवादी congress पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. शेतकऱ्यांना फक्त शरद पवार हेच न्याय देऊ शकतात. ते कृषी मंत्री असताना 72,000 कोटी रुपयांची कर्जमाफी केली. आजपर्यंत अशी कर्जमाफी कोणत्याही सरकारने केली नाही. त्याचप्रमाणे इतर क्षेत्रातील त्यांचे काम उल्लेखनीय आहे. आज ज्यांना शेतीचा गंधही कळत नाही असे सरकार सत्तेत बसलं आहे, ते काय करणार असा सवाल त्यांनी यावेळी केला. आमची नाळ ग्रामीण भागाशी जोडलेली आहे, त्यामुळे आम्हाला जाणीव आहे. जनतेचे काम करताना आम्ही कधीही राजकारण केले नाही, तो कोणत्या पक्षाचा आहे हे पाहिले नाही. त्यामुळे लोकसभा उमेदवार आमदार Sangram भैया Jagtap यांच्यासाठी सर्वजण पक्षभेद विसरून कामाला लागले आहेत, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अरुणकाका Jagtap यांनी केलं आहे.
आर्मीमध्ये महिलांना स्थान दिलं पवार साहेबांनी. प्रत्येक ह्याच्यात जर स्थान दिलं महिलांना तर ते पवार साहेबांनी दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जर कर्जमाफी केली असेल तर ती पवार साहेबांनी केलेली आहे शेतकऱ्यांची. आजपर्यंत कोणी करू शकलं नाही. मग आपलं कोणीतरी विचारलं होतं, मला वाटतं सखारामजी गोरेंनी विचारलं होतं तिथं, आपल्याला कृषी मंत्री कोणी सांगता येईल का? निवडणुका ते मंत्री केलेले. तर आपण सगळेजण, मला एक गोष्टीचा निश्चित आनंद आहे, मला सकाळपासून मी टॅली करतोय की जामखेड तालुक्यातली नेते मंडळी सगळी आणि माणसं बी इतकी चांगली आहेत की एक मार केलं मी ह्या निवडणूक आबा प्रत्येक ठिकाणी मी पाहतोच आहे, सगळ्यांनी आपले हेवेदेवे बाजूला ठेवले आणि एकजूट होऊन कामाला लागले. आमचं प्रेम त्याविरुद्ध भाजप, प्रत्येक जण वो आपल्याला Sangram भाईला निवडून आणायचंय, पवार साहेबांचे हात मजबूत करायचे, एवढंच प्रामाणिकपणाने सगळेजण चांगल्या पद्धतीने करतायत. तर निश्चित आबा या जामखेड तालुक्यात काय मी सगळं दक्षिणेकडे लक्ष आपलं.
यावेळी विशेष करून उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनकाका काशीद यांनी राष्ट्रवादी congress पक्षात जाहीर प्रवेश केला. तसेच भाजपचे प्रदेश पदाधिकारी इस्माईल सय्यद, इम्रान कुरेशी, दयानंद चव्हाण यांनी प्रवेश केला. यावेळी मधुकर राळेभात, राजेंद्र कोठारी, दत्तात्रय वारे, शहाजी राळेभात, डॉक्टर कैलास हजारे, अमजद पठाण, विजय गोलेकर, सुनील लोंढे, राजेंद्र चोपडा, सुमतीलाल कोठारी, अमित जाधव, दिगंबर चव्हाण, उमर कुरेशी, अमोल गिरमे, शेरखान पठाण आदी उपस्थित होते.
यावेळी बोलताना उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनकाका काशीद म्हणाले, शेतकऱ्यांचा छळ करणारे सरकार खाली खेचण्याची वेळ आता आली आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्रित येऊन काम केलं पाहिजे आणि मराठी माणूस देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे. तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त शरद पवारच सोडवू शकतात. अशा कारणांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. Jagtap कुटुंबीय मदत करणारे आहे, त्यांचा फायदा निश्चितच होईल. आजपासून सर्वांनी प्रामाणिकपणे कामाला लागा, कुठल्याही दहशतीला न जुमानता काम करा, असं आवाहन बबनकाका काशीद यांनी केलं आहे.
त्यात कुठली शंका नाही. मला एक काय परमेश्वराची कृपा आहे की पहिल्यापासून जे दान दिलेलं आहे आम्हाला ते समाजाकडे वापरतोय. त्या गोष्टी जे काम होतं मी दुसरी चक्कर मारायला लावत नाही. माझ्याकडे आलेल्या माणसाचं काम लगेच होत असतं. हे बरेच जणांना अनुभव आहे. आला मनुष्य की त्याला एक कामाकरता पूर्णाला सभा असते, एक चक्कर काम कधीच करत नाही. तुमच्याकडे मला माहिती नाही, पण आमच्याकडे आहे. तर आपण आला की त्याचं काम झालं पाहिजे, ते प्रामाणिकपणाने करतोच. मग निवडणूक झाल्यानंतर माझ्या डोक्यात कोणही नसतं, काम केलेलंही लक्षात राहत नाही. आणि येणारा कोणता धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे हे कधीही पाहत नाही मी. तो आलेला आपल्याकडे माणूस आहे, त्याचं काम आपल्याकडून होत आहे, हे दान आपल्याला परमेश्वराने दिलेलं आहे, ते निश्चित आपण प्रामाणिकपणाने करत आहोत. तर मी सगळ्यांना विनंती करतो की आपण एक चांगल्या पद्धतीने 23 तारखेला मतदान घडून आणावं आणि आपल्याला पवार साहेबांच्या हात बळकट करण्याचा जो निर्णय घेतला, आजपर्यंत कुठेही राजकीय पक्षात नव्हते, ते या निमित्ताने आले, त्यांचाही मी खूप मनापासून आभार मानेन, धन्यवाद देईन.
प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.